हाय गाई, शुभ सकाळ. तर आपली सकाळ गुड गुड झालेली आहे. स्वयंपाक झालेला आहे, कपडे नाही राहिले, कपडे नंतर आता, कपडे काम नंतर. आता आता काय स्वयंपाक करून ठेवलं आहे. भाजी खाऊन भाजी फक्त मुलापुरतं थोडीशी ठेवली, आम्ही टिफिनला नेली. चपाती, भाजी, कपडे नाही राहिले. ठीक आहे, पूजा झाली आहे माझी. हे माझे स्वामी. आणि तर आता खूप उशीर झाला आहे, साडेआठ होऊन गेले, पडायचं आहे. तर चला मग बघूया आजचा दिवस. फक्त आलेली आहे जस्ट, थकले, बॅग ठेवली बघा असेच ओपन करून. आता जेवण काय बनवायचं तेच विचार करायचं, काय बनवायचं जेवण. ट्रेनमधून येताना विचारतोच येतो जेवण काय बनवायचं. बघू आता माझ्या मुलाला सांगते काय काय घरात चांगलं बघूया. आज कपडे नाही धुतले सांगितलं ना तुम्हाला. भाजी तरी खाल्ली का? ते बघा मी बोलले ना तेवढीशी भाजी आहे ती पण नाही खाल्ली त्यांनी. सकाळी दाखवले ना तुम्हाला मी. चपात्या पण तशाच असतील बहुतेक तरी, एक राहिली तरी. बत्ती पण नाही लावली. हे असं आहे. आता घरातून आल्यावर सगळी कामं करा, जेवण बनवा, झोपा, परत उठा सकाळी.
तरी पण दसऱ्याच्या एकवीस दिवसानंतर असते.
ओके गाईस, कसं वाटलं जेवण?
छान.
आज वाटाणा पुलावासारखी खिचडी, भाजी सकाळची, लोणचं, कांदा, पापड, सिद्धेश. आणि हे विनायक माळीची व्हिडिओ जेवताना एक नंबर. तर जेवायला या. तर गंमत अशी झाली आहे, जेवलो वगैरे, मी म्हणलं ना खिचडी भात पुलाव वाटाणा हे जाऊन झालं. जेवून झाल्यावर मशीन लावलेली मी पाणी भरण्यासाठी, दुसऱ्यांदा पाणी टाकण्यासाठी लावलेली, आणि माझे ऑटोमॅटिक असून पण मला पाईप टाकावा लागतो, तर टाकलेली मी आणि रील बघत बसली, स्क्रोलिंग करत होती.
आणि व्हिडिओ करत बसले. आणि ह्याच्यामुळे काय झालं, माझी टाकी फुल खाली, फुल खाली झाली टाकी, टाकी पूर्ण खाली. अशाने माझे वांदे झालेत. उद्या आता पाणी आल्यावरच सगळी कामं होणार आहे. तर कपडे तर झाले, बोले ना कपडे बाकी, कपडे तर वाळत घातले, कपडे झाले सगळे वाळत, पण पाणी संपलं. आणि संपलं कारण का टाकी खाली. तर अशी गंमत झाली. त्याच्यामुळे ना माझा मुलगा मला सतवतोय, चिडवतोय की एवढा पण रील बघू नये की पाणी खलास होईल. मी रील नाही बघत होती, मी व्हिडिओ एडिट करत होती माझी आणि थोडासा व्हिडिओ पण बनवत होती म्हणजे इन्स्टावर. उद्याचे वाजले आता सव्वा बारा झाले. तर हा ब्लॉग मी इथे संपवते. लाईक, सबस्क्राईब आणि माझ्या व्हिडिओ बघायला विसरू नका. तर बाय, गुड नाईट.